जबरदस्त असे भाषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त. लिहून घ्या मित्रांनो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, सर्वांना प्रथम माझा नमस्कार. आज 14 एप्रिल, आपण सर्वजण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब हे एक महान नेते, समाजसुधारक, कायदेतज्ञ आणि भारतीय संविधानाचे शिल्पकार होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी झाला. गरिबी, भेदभाव आणि अडचणीत असूनही त्यांनी मोठं शिक्षण घेतलं आणि देशासाठी कार्य केलं. त्यांनी आयुष्यभर समाजात समता, बंधुता आणि न्याय प्रस्थापित करण्यासाठी झगडा केला. त्यांनी दिलेला संदेश शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा आजही मार्गदर्शक आहे. आपल्याला मिळाली हक्क, स्वातंत्र्य आणि शिक्षणाची संधी ही बाबासाहेबांच्या संघर्षामुळेच आहे. आज त्यांच्या विचारांचा सन्मान करण्याचा दिवस आहे. आपण सगळ्यांनी बाबासाहेबांचे विचार आचरणात आणावेत, शिक्षण घ्यावं आणि समाजात समानता टिकवावी. एवढे बोलून थांबतो. जय भीम, धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. असे सोपे सोपे भाषण पाहत राहा. धन्यवाद.